मिरजेत भीम गर्जना मित्रमंडळ मिरज यांनी गोसावी गल्ली येथे लोकनेते विवेकरावजी कांबळे यांची शोकसभा आयोजित केली होती. यावेळी बोलत असताना जिल्हा नियोजन समिती सदस्य पोपट कांबळे हे भावूक झाले. आपल्या नेत्यांसाठी डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जिल्हा नियोजन समितीवर आमदार, खासदार, नगरसेवक यांचे नातेवाईक मुले जातात, पण माझ्या नेत्याने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घालवलं. आज मी जिल्हा नियोजन समितीवर माझ्या नेत्यामुळे गेलो, पण आज ते पाहण्यासाठी माझा नेता नाही, असे बोलून ते भावूक झाले.
कलेक्टर, एस पी, पालकमंत्री, आमदार, खासदार त्या मिटिंगला असतात. माझ्यासारखा कार्यकर्ता तिथं जाण्याची माझी ताकद सुद्धा नाही. पण माझ्या नेत्यानं डोक्यामध्ये घेतलं आणि मला सांगितले की तुला जिल्हा नियोजन समितीवर तुझी निवड केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि आमदार साहेबांना एकच शब्द टाकला की ज्या वेळेला तुमची निवड जिल्हा नियोजन समितीची निवड मध्ये होईल त्यावेळेला माझा एक कार्यकर्ता ती म्हणजे पोपट कांबळेंचं नाव आलं पाहिजे. आणि खाडे साहेबांनी माझं जिल्हा नियोजन समितीवर नाव घेतलं. जिल्हा नियोजन समितीमध्ये आमदार आणि खासदारांची मुलं असतात. एक एक दोन दोन तीन तीन वेळा तीन वेळा टर्न झालेली नगरसेवक कधी त्या जिल्हा नियोजन समितीवर गेले नाही. पण मी आज मी विवेक कांबळे साहेबांचा कार्यकर्ता जिल्हा नियोजन समितीवर मी काम करायला मला साहेबांनी तिथं मला पाठवलं. आज मला एवढं दुःख वाटतंय की त्या जिल्हा नियोजन समितीवर मी गेलो, पण माझा नेता तिथं मला बघण्यासाठी नाही आहे. मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, माझ्या जमलेल्या माता भगिनींना बी, की साहेबांनी स्वतःचा स्वार्थ न बघता.